शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, काल आपण सांगितल्याप्रमाणे वेंडर लिस्टमध्ये भरपूर सारे कंपनी ॲड झाल्या होत्या. त्यामध्ये शक्ती असेल, जैन असेल, इकोजेन असेल, सी आर एस असेल, या प्रकारच्या कंपन्या ॲड झाल्या होत्या. तर कंपनी ॲड होणार ही बातमी आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर सकाळी दिली होती की सर्वांना ज्यांना ज्यांना कंपनी सिलेक्ट करायची आहे त्यांना संध्याकाळी कंपनी ॲड होणार आहेत. तर तीन वाजताच कंपनी ॲड झाल्या, त्या तीन सव्वा तीन वाजता कंपनी ॲड होण्यास सुरू झाल्या. तर त्या टाइमला पण आपण मेंबरशिप ग्रुपवर माहिती दिली होती. तर ज्यांना ज्यांना अजूनही कंपनी निवडायची असेल त्यांनी मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. कारण की काल काय झाले, भरपूर लोकांना ऑप्शन दाखवत होतं, वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन दाखवत होतं, पण त्या ठिकाणी त्यांना वेंडर दाखवत नव्हते. ज्यांचे सर्वे झाले नाहीत किंवा ज्यांचे पेमेंट अप्रूव्ह झाले नाही, असे खूप सारे लोक आहेत, त्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन तर दाखवत होतं, पण कंपनी त्या ठिकाणी दाखवत नव्हती. अजूनही काही दिवसानंतर भरपूर साऱ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. आपली जर कंपनी सिलेक्शन बाकी असेल तर शंभर टक्के मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आता या ठिकाणी मेंबरशिप ग्रुपवर आपण पाहू शकता की एकूण ज्या कंपन्या ॲड झाल्या होत्या त्याची बातमी आपण सकाळी दिली. सकाळीच आपण सांगितलं होतं की या ठिकाणी मी स्क्रीनशॉट लावलेले आहे, त्यामध्ये पाहू शकता की सकाळीच आपण सांगितलं होतं की कंपनी ॲड होणार आहे. त्यानंतर ज्या क्षणी कंपनी ॲड व्हायला चालू झाल्या, ॲड पण नव्हत्या झाल्या, ज्या क्षणी कंपनी ॲड सुद्धा नव्हत्या झाल्या त्या क्षणी पुन्हा आपण ग्रुपवर माहिती दिलेली आहे. आपण पाहू शकता की ग्रुपवर आपण पुन्हा माहिती दिली आहे कंपनी ॲड होत आहे, ते आपले स्टेटस चेक करा. आता यामधून आपल्या ब-, पाहू शकता भरपूर लोकांनी आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या मार्फत कंपनी सिलेक्ट केली आणि ज्यांना ज्या हव्या आहेत त्या कंपन्या सिलेक्ट करण्याचा ऑप्शन त्यांना आपल्या भेटत असतो. कारण की सर्वात आधी काल आपण सर्वात आधी कंपनी ॲड झाली, सकाळपासूनच आपण आपल्या ग्रुपमध्ये माहिती देत होतो की कंपन्या ॲड होणार आहेत, त्याप्रमाणे कंपन्या ॲड झाल्या. आपण या पाठीमागे पण आपल्या ग्रुपमध्ये शंभर टक्के वेंडर सिलेक्शन केले जातं, होऊन जातं शेतकऱ्यांचं. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले ग्रुप जॉईन केले, आता आपल्या स्टेटसमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला कंपनी दिसत नसेल याबद्दल आपल्याकडे अजून कोणते सोल्युशन नाही. जर तुम्हाला कंपनी दिसत नसेल तर आपण काही करू शकत नाही. नेक्स्ट टाइमला तुम्हाला कंपनी दिसेल त्यावेळेस तुम्हाला त्याची माहिती भेटून जाईल. जर आपली वेंडर सिलेक्शन बाकी असेल, कंपनी अजून आपली निवडली नसेल तर नक्कीच मेंबरशिप आमचा हा ग्रुप जॉईन करा. पाहू शकता एवढे स्टेटस आपण पाहू शकता की एवढ्या लोकांनी जे आहे ते आपल्या मेंबरशिप ग्रुप मार्फत कंपनी निवड केलेली आहे. तर अजून आपली कंपनी सिलेक्शन झाली नसेल तर लवकरात लवकर जॉईन करा. अजूनही भरपूर साऱ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत आणि यामार्फत तुम्हाला कंपनी ॲड झाल्या झाल्या या ग्रुपवर तुम्हाला शंभर टक्के माहिती देते आणि सकाळपासूनच माहिती दिली जाते, जेणेकरून आपल्याला कंपनी ॲड होणार आहेत त्याची पण माहिती भेटून जाणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्या लोकांना कंपनी निवडायची आहे त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. काल पण आपण व्हिडिओ टाकला होता की कंपन्या ॲड होणार आहेत, त्याप्रमाणे कंपन्या ॲड झालेल्या आहेत. आपले जी इन्फॉर्मेशन असते ते शंभर टक्के.